आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
कोणाला पाल सापडते, उंदीर फिरतात.
खाली गेलं मनोज.
आणि मला ते काय त्यांनी जेवण दिलं, अक्षरशः त्यांनी सडलेलं जेवण दिलं, म्हणजे निकृष्ट दर्जाचं पण नाही, सडलेलं जेवण दिलं. ज्यावेळेला मी ते जेवणाची म्हणजे त्याला जेवणाची ऑफर काय केली, मी 2 चपाती, एक दाल आणि भात मागितलं.
अहो, तुम्ही आलाय वरतून आणि कसं खाली?
एक घास घातला, मला कळलं की हे एकदम पॉयझनिंग सारखं आहे. दुसऱ्या घासाला मला वॉमिटिंग झाली आणि मी ते घेऊन कॅन्टीनमध्ये गेलो आणि त्याला त्याचा स्मेल दिला, तर तो मला हे
मोबाईल खाली घ्या ना सर.
माईक नाही आहे, समजून घे थोडा प्रवीण.
बहुत गंदा आहे. मी एकाला नाही दिला, त्यात तर 10 लोकांना दिलं. आणि त्याला मी अनेक वेळा समजून सांगितलं की जेवण चांगलं देतो. आता हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये हात जोडून जर तो समजत नसेल तर मी माझ्या शिवसेना स्टाईलमध्ये केलं आणि मला त्याचा काही पश्चाताप नाहीये.
हे बोम खाली गे रे.
विरोधी पक्ष काय बोलतो त्याचे मी पर्वा करत नाही.
हेमरे साहेब, मोबाईल येतोय.
परंतु साहेब, हे 2 दिवसापूर्वी देखील सुतळी सापडली होती जेवणामध्ये, अशी एक तक्रार समोर आली होती. तो देखील व्यक्ती समोर त्या ठिकाणी.
खूप आहे. तुम्ही संध्याकाळ तुम्हाला इतक्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील. तुम्ही आता सोशल मीडियावर बघा, लोक काय करून सांगतात, सगळे सांगतात, आपापला अनुभव शेअर करतात, आमदार अनुभव शेअर करून राहिले, अधिकारी करून राहिले. मला खूप लोकांच्या फोन आले की खरोखर इथे मक्तेदारी, आणि मला कळत नाही की तिथल्या एमडीना आम्ही सांगतो की या जेवणाची तपासणी करा, फूड अँड ड्रग्ज आम्ही सांगतो, हे लोक का करत नाही. आता मी झिरवळ साहेबांना भेटून आलो, त्यांनी सांगितलं की आम्ही मागे 2 महिन्यापूर्वी नमुने केले तर रिपोर्ट अजून आला नाही. मग यांचे जर 2-2, 4-4 रिपोर्ट येत नसतील तर मग हे काय लोकांना जहरच खाऊ घालणार आहे.
सर, ह्या कॅन्टीनवाल्यांवरती हक्कभंग आणणार का तुम्ही?
गायकवाड साहेब, पण तुम्ही जी मारहाण केली आहे त्यावरून सध्या विरोधक आक्रमक झालेले आहेत.
ज्या पद्धतीने लोकांची हेडसाळ संपूर्ण लोकांची करतात, सामान्य नागरिकांची.
हा, माईक नाही रे.
या सदनामध्ये असलेले सन्माननीय सगळे आमदार, मंत्री, या प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांसोबत, अधिकाऱ्यांसोबत हा प्रकार होतो आणि म्हणून मी जो काय विषय उचललेला तो काय माझा एकट्याचा नाहीये. ही
अरे डाऊन कर.
हे डाऊन करणार
लढाई सगळ्यांची असायला पाहिजे,
मोबाईल खाली
लेट्स
सर्वांची असायला पाहिजे. एवन पत्रकार सुद्धा तिथे जाऊन जेवतात, तुम्हाला त्याचा अनुभव आहे, का मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि हक्कभंग नाही, पण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माननीय अध्यक्ष महोदयांनी जर मला संधी दिली तर हे सगळं सत्य मी त्या ठिकाणी मांडेल.
पण तुम्ही ज्या प्रकारे मारहाण केली आहे त्यावरून सध्या कायदा सुव्यवस्था तुम्ही हाती घेतला असं म्हटलं जात आहे.
परंतु या अबे खाली करणार नाही तर कळतंय की नाही तुला मित्रा?
कायदा सुव्यवस्था घ्यायला तिकडे काही जातीय दंगल नाहीये, जातीय दंगल नाहीये तिकडे कायदा सुव्यवस्था निर्माण करायला.
धरणं जाता तेवढा.
आणि ज्या लोकांना मराठी भाषा सांगून समजत नाही त्यांना कुठल्या भाषेत सांगणार आम्ही? तुम्ही आठवता का की तुम्हाला जे विरोधक आता मला बोलतात आहे, 2014-15च्या दरम्यान ज्या वेळेला राजन विचारे खासदार होते, दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये त्यांना अशाच प्रकारचं जेवण दिलं होतं, तर त्यांनी ते जेवणाची पोळी त्या वेटरच्या तोंडात घालून त्यांना मारलं होतं. मी तर काय असं केलं नाही, मी तर त्यांना आधी खात्री करायला आलो की हे सांग कसं आहे. ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की हे बहुत गंदा आहे, मग माझी रिॲक्शन आली आणि ती माझी स्वाभाविक रिॲक्शन होती, मला त्यात काही पश्चाताप नाहीये.
20 वर्षांपासून कोणाच्या आशीर्वादानं तो कॉन्ट्रॅक्ट
तुमच्या संजय राऊत यांनी
20 वर्षापासून नाही तर 30 वर्षापासून शासकीय अधिकारी त्याला मॅनेज करून ते टेंडर देतात आणि तो मॅनेज करून टेंडर घेतो, त्याच्यामध्ये स्पर्धा होत नाही.
कॉन्ट्रॅक्ट करतोय,
आणि ही सगळी साऊथची लोक आहेत, मला साऊथची आहेत का इथे भारताशी देणं घेणं नाही, जो कोणी असेल पण तो आपल्या लोकांच्या जीवाशी खेळतो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
TV9 थोडा खाली.
परंतु कॅन्टीन चालक जो आहे तो मोठ्या प्रमाणात पैसे देखील घेतो आणि अशा निकृष्ट पद्धतीचं जेवण सुद्धा देतोय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार, अधिवेशनात आवाज उठवणार आहात का? आता तुमची मारहाण तरी केली आता.
मी अधिवेशनात तर बोललेलाच विषय, पण यापूर्वीच मी याच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांना पण केलेल्या आहेत, मी एमडीला पण केलेली आहेत आणि फूड अँड ड्रग्ज विभागाला पण तक्रार केलेली आहे.
तर यांच्यावरती वरद हस्त कोणाचा आहे?
संजय राऊत म्हणत आहेत की देवेंद्र फडणवीसांना ट्विट करून त्यांनी या सगळ्या प्रकरणाचं सांगितलं की हे पटतं का, असं संजय राऊतांनी विचारलेलं आहे.
वरद हस्त कोणाचा आहे यांच्यावरती? वरद हस्त कोणाचा?
संजय राऊताला मला राजन विचाराचं पटलं होतं का तुला? ज्याचं कसं समर्थन केलं होतं, म्हणजे आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते चालतं, तुझ्या पक्षाच्या खासदारांनी केलं चालतं सगळं. आणि संजय राऊत आणि त्यांच्या शिवसेना पक्षाने हे शहाणपणे आम्हाला शिकवायचे का? जी शिक्षा बाळासाहेबांना आम्हाला दिली ते संजय राऊत आम्हाला काय शहाणपणे शिकवणार आहे?
अरे तुम्ही वरती पकडा ना थोडस सर. पण या कोणाचा वरद हस्तामुळे हे सगळं कॅन्टीन सुरू आहे?
हे अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे, अधिकाऱ्यांचे साल्टलोटे आहेत, अधिकारी जे पैसे घेतात त्याच्यामुळे सगळा
तुम्ही वरती घ्या ना, तुम्हाला काय कळतं की नाही? तरी बडबडतो.
ठीक आहे.
Thank you. ए, असेच ठेवा, असेच ठेवा, असेच.
बाकीचे पण वरती आहेत ना तुमच्या या संदर्भात बाजूला.
काय यार, अरे तू ऐकतच नाही यार.
कळतं की नाही? तुम्ही स्वतः या अँगलने म्हणून तुम्ही आम्हाला खालती करता, बाकीचे आहेत त्यांच्या वरती नाही बोलत तुम्ही.
स्मेल तुम्ही घेऊ शकले नाही.
काय?
यहाँ तक वाचता स्मेल सहन करू शकत नाही इतकं.
रोलिंग.
संजय गायकवाड़ जी हैं जिन पर आरोप है कि उन्होंने एक
अरे सर पोडियम.